आम्हाला एकदा बहिणींच्या माहेरी जावं लागलं, तसं अर्जंट कामच होतं. त्यांच्या माहेरीपर्यंत, घरापर्यंत मळ्यात गाडी जात नाही, खूप दगडांचा रस्ता आहे. तरी आहोंनी जेवढी जाता येईल तेवढी गाडी आतमध्ये घेतली, कारण आईला चालता येत नाही. आईला असं पकडूनच न्यावं लागतं. असं नॉर्मल जरी आईला चालायचं असलं तरी आईला पकडूनच घेऊन जावं लागतं, कारण तिचं वय झालेलं आहे आणि तिला दिसायला पण कमी आहे, म्हणून तिला आम्ही पकडूनच नेतो. आता मावशी घरी आहे म्हणून मावशी आहे तिच्यासोबत, म्हणून मावशीने आईचा हात पकडून आईला घेऊन चाललेली आहे. कारण आमच्या मामी म्हणजे वहिनींच्या ज्या आई आहे, आईच्या बहीणबाई, आत्ता त्यांचं 2 वर्ष महिन्यापूर्वीच त्या आम्हाला सोडून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे ॲक्च्युली आईने 10 दिवसांसाठीच जायला पाहिजे होतं, पण माझ्या मुलीची परीक्षा असल्यामुळे आम्ही आईला घेऊन जाऊ शकलो नाही. त्याच्यामुळे आत्ता आम्ही चाललेलो आहे. मुलीची परीक्षा पण झालेली आहे म्हणून आम्ही घेऊन चाललो. तर ते मान्यता त्यांना जंगलातली सवय नाही, तिला मजा येते म्हणून ती थोडी पळापळी करते आहे. आणि मावशी आईचा हात पकडून पकडून चाललेली आहे. इथे आज मामींचे 2 महिने झालेत, त्याच्यामुळे तिथे जेवणाचा कार्यक्रम आहे. आम्ही नाही जेवायला, ते त्यांच्या त्यांच्या घरचेच आहे. आणि इकडे एक व त्यांचा भाऊ पण वारलेला आहे, तिथे पण जाऊन भेटून आलो आम्ही. इथे ही वहिनींची वहिनीच आहे आणि इथे ज्या माझ्या बाजूला बसलेल्या आहेत त्या, त्यांच्याशी मी बोलते आहे, ते मान हलवत आहे. त्यांचे पण मिस्टर वारलेले आहे, त्या वहिनींच्या वहिनीच आहेत. त्याच्यामुळे आम्हाला येणं आवश्यकच होतं म्हणून आम्ही आलो. भाऊ पण तिथे आलेला होता, वहिनी होती. आणि भाऊ आणि हे आम्ही काय ठरवून आलेलो नाही आहे, ते त्यांच्या त्यांच्या नाशिकहून नेहमी येतात म्हणून आलेले आहेत. आणि आम्ही पण ते काय म्हणतात ना, एक शर्करा योग म्हणतात तसं आम्ही एकत्र भेटलो. आणि ही वहिनींची काकू आहे, आत्ता मी बघितलं, त्यांचे पण मिस्टर वारलेले आहेत, ते पण आत्ताच वारलेत. मामी आणि त्यांचा एकच दिवसाचा फरक आहे. हे त्यांचा मुलगा आहे त्या मामींचा, ते मामा गेले त्यांचा. इकडे आई आता त्यांच्या तिकडनं येत आहे. ह्या दोघी आहेत, ह्या मामींच्या नातसुना आहेत, म्हणजे वहिनींच्या काकूच्या नातसुना. आणि ह्या ब्लॅक साडी घातलेल्या वहिनींच्या वहिनी आहेत, वहिनींच्या वहिनी, ते त्यांचे चुलत भाऊ आहे त्यांच्या. आणि इथे राहतात वहिनींच्या, माझ्या मामी, सख्या मामींची बहीण इथे, त्यांची ती मुलगी आहे. तर मग ते बाजूलाच राहतात आणि आम्ही मामींना भेटलो नाही तर असं व्हायलाच नको. मग आई त्यांच्या घरापासून आता पुढे चालले आणि रस्त्यामध्येच आमचं ते दगडातनं गेल्यामुळे दगड कापले गेला आणि इथे टायरच पंक्चर झालेला आहे. तुम्ही बघू शकता, पंक्चर काढण्यासाठी आम्ही थोडंसं रस्त्यामध्ये गाडी उभी केली. मग तिथून पुढे गेलो, तिथेच माझी बहीण राहते थोड्याशा अंतरावरती, मावस बहीण. मग तिच्या घरात गेलो, त्यांना आम्ही सरप्राईजच दिलं. कारण काय आहे की त्यांचं घराचं बांधकाम चालू आहे आणि त्या दाजींचे आहे ना, म्हणजे माझ्या बहिणीच्या मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, ते ICUमध्ये ॲडमिट होते नाशिकला. मग आमच्या कानात ते शब्द आले म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला आलो. थोडंसं अंतर आहे त्यांचं, हे लोक मळ्यात राहतात आणि हे गावात राहतात. ही माझी बहीण आहे, तिची स्वयंपाकाची तयारी होती ना, आम्ही अचानक गेलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही थांबल्यानंतर तिथे त्यांचं घराचं स्लॅबचं काम चालू होतं, म्हणजे घर बांधकाम चालू होतं त्यांचं ऑलरेडी. आणि त्याच्यातच ते दाजी म्हणजे बहिणीचे मिस्टर आजारी पडले आणि त्यांना ॲडमिट करावं लागलं नाशिकला. आणि तर ते स्लॅबचं काम झाल्यावर इथे जेवण देण्याची पद्धत असते. तिकडे स्लॅब झाला आणि हे सगळे स्लॅबचे कामगार मंडळी आहेत आणि मी पण थोडीशी सेवा दिली त्यांना जेवणामध्ये, म्हणजे नाश्ता काहीतरी जेवण देत असेल म्हणून. मग ते प्रसादासारखा गोड शिरा आणि एक मसाले भात बनवला होता बहिणीने, खूप छान बनवला होता कारण त्याचा वासच एवढा छान होता. नंतर तिथेच एक शनी शिंगणापूर म्हणून नस्तनपूरला आहे, तिथे आम्ही दर्शनाला गेलो. थोडं देव प्रख्यात देव आहे आणि इथे एक गोटा ठेवलेला आहे. गोटा म्हणजे एक असा गोल गुळगुळीत दगड आहे आणि त्याच्याखाली आपण 1 रुपयाचं नाणं ठेवलं आणि आपण मनात काहीतरी इच्छा ठेवली तर तो गोटा जो आहे तो गरगरीत फिरतो म्हणे. मला माहीत नाही, आख्यायिका आहेत म्हणून आम्ही पण थोडं मान्यताचं करून बघितलं आणि तिचा व्हिडिओ करणार तोपर्यंत खूप गर्दी झाली होती. आणि मग कुठे पण असं जास्त नाही करावं लागत, सगळे आजूबाजूला लोक झालेत. मग आम्ही पण एक वेळेस पैसा ठेवला आणि नंतर हे केलं. आणि हे तर उन्हाने फार थकून गेले होते आई आणि ते, खूप ऊन कळकळीत होतं, आम्ही उन्हाळ्यातच आलेलो होतो ना. परत थोडंसं पुढं गेल्यानंतर परत आमची गाडी त्याच टायरमध्ये पंक्चर झाली. मग थोडंसं पंक्चर काढलं आणि मग व्यवस्थित चांगल्या रस्त्यावरती आलो आणि परत तिथनं आम्ही आता आमचा प्रवास हा सुकर झाला होता, पण काही कारणास्तव तर जावंच लागतं किती पण इच्छा नसली तरी, आणि म्हणून आमचा.